CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पीएमश्री नगर परिषद उर्दू शाळा लोणारची आज लोणार सरोवराला परिसर भेट. विद्यार्थ्यांमध्ये नैसर्गिक वैशिष्ट्यांचा अनुभव आणि पर्यावरण जागरूकता. पीएमश्री नगर परिषद उर्दू प्राथमिक शाळा लोणारची आज एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोणार झील येथे तिसरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी एक खास भेट आयोजित करण्यात आली होती. या भेटीचा मुख्य उद्देश मुलांमध्ये त्यांच्या पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण करणे, नैसर्गिक गोष्टी आणि दृश्यांबद्दल प्रेम जागवणे व त्यांच्या आजूबाजूच्या भौगोलिक वैशिष्ट्यांनी समृद्ध असलेल्या ठिकाणांची माहिती देणे हा होता. या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांना लोणार झील या अनोख्या नैसर्गिक चमत्काराची सविस्तर माहिती देण्यात आली. शाळेतर्फे मुलांसाठी नाश्त्याची व्यवस्थाही करण्यात आली होती. या अनुभवातून विद्यार्थ्यांना निसर्गाशी जोडले जाण्याची संधी मिळाली आणि त्यांच्यासाठी एक अविस्मरणीय क्षण ठरला. लोणार झील, ज्याला लोणार सरोवर असंही म्हणतात, हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात वसलेले एक अनोखे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. या झिलेचे ऐतिहासिक, पौराणिक आणि वैज्ञानिक महत्त्व आहे, जे तिला एक खास स्थान देते. लोणार झिलेचा उल्लेख प्राचीन भारतीय ग्रंथांमध्ये आढळतो, जसे की स्कंदपुराण आणि पद्मपुराण. असे मानले जाते की हे झील एका उल्कापातामुळे निर्माण झालेली आहे. या परिसरात सुमारे बारा ते पंधरा प्राचीन मंदिरे आहेत. वैज्ञानिक आणि भौगोलिक दृष्टिकोनातून महत्त्व. लोणार झील ही उल्कापातातून निर्माण झाल्या असल्यामुळे भारतातील एकमेव आणि जगातील तिसऱ्या क्रमांकाची मोठी झील मानली जाते. ही निर्मिती सुमारे बावन्न वर्षांपूर्वी झाली बावन्न हजार वर्षांपूर्वी झाली असावी असे संशोधनातून समजते. तथापि काही नवीन अभ्यासानुसार तिचे वय पाच लाख सत्तर हजार वर्ष इतकेही असू शकते. ही झील बेसॉल्ट खडकातील एकमेव मोठे आघाती विवर आहे आणि तिचे पाणी खारे तसेच अल्कधर्मी आहे. या वैशिष्ट्यांमुळे ती वैज्ञानिक संशोधनासाठी महत्त्वाची ठरते. अमेरिकेतील स्मिथसोनियन संस्था, युनायटेड स्टेट जिओग्राफिकल सर्वे तसेच भारतातील जिओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया आणि फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी यांसारख्या संस्थांनी येथे व्यापक संशोधन केलं आहे. ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये जसे की आईन ए अकबरी या झिलेचा उल्लेख आहे. त्यात असे म्हटले आहे की येथील पाणी आणि आसपासचे डोंगर काच आणि साबण बनवण्यासाठी उपयुक्त सामग्री पुरवतात आणि येथून शोरा मिळतो, ज्यामुळे राज्याला कर मिळायचा. अठराशे तेवीसमध्ये ब्रिटिश अधिकारी जे ई अलेक्झांडर हे येथे पोहोचणारे पहिले युरोपीय होते, ज्यांनी या ठिकाणाचे वैशिष्ट्य नोंदवले. थोडक्यात, लोणार झील ही केवळ एक नैसर्गिक आश्चर्य नाही, तर ऐतिहासिक, पौराणिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही एक महत्त्वाचा ठेवा आहे, जो भारताच्या समृद्ध वारशाचे प्रतीक आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी लोणार प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.